अहिल्यानगर शहरात हिट अँड रन प्रकरण. वाहन चालकाने दुचाकीस्वारासह चौघांना उडवले, एकाचा जागीच मृत्यू. पुणे, मुंबई सारख्या मोठ्या शहरांमध्ये हिट अँड रनचे प्रकार घडत असतात. अहिल्यानगर शहरात असाच प्रकार घडला असून यात एकाचा जागीच मृत्यू झाला असून चौघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना मार्केट यार्ड परिसरातील महात्मा फुले चौकात घडली असून जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर या भागात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दरम्यान याबाबत माहिती मिळताच आमदार संग्राम जगताप यांचे बंधू सचिन जगताप यांनी रुग्णालयात धाव घेत जखमींची विचारपूस करत त्यांना धीर दिला आहे. उलगुलान न्यूजसाठी दिलीप माळी, राहुरी.